धारावीकरांचे पुनर्वसन मुलुंडमध्ये नको यासाठी मुलुंडकर आणि विविध पक्षांनी आंदोलनं केली आहेत. मात्र धारावीचे पुनर्वसन मुलुंडमध्येच होणार हे निश्चित झाल्यावर आता महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे. आज महाविकास आघाडीच्या वतीने मुलुंड बंदची हाक देत एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. काँग्रेस प्रवक्ते राकेश शेट्टी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन होत आहे. मुलुंड बंदचे लावलेले बॅनर प्रशासनाने हटवले आहेत. मात्र काँग्रेस उपोषणावर ठाम आहे. महाविकास आघाडीच्या या मुलुंड बंदला मुलुंडकरांनी संमिश्र प्रतिसाद दिला आहे. काही ठिकाणी दुकाने बंद तर स्टेशन परिसरात दुकाने चालू असल्याचे पाहायला मिळत आहे.
बघा, जेव्हा नोव्हेंबरमध्ये निवडणूक झाला, विद्यमान आमदार असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, त्यांनी मुलुंडकरांना वचन दिलं होतं की धारावीतून एकही माणूस इथे येणार नाही. आता मुख्यमंत्री पदाचे शपथ झाला, आता दा अदानीचा मास्टर प्लॅन बाहेर पडलेला आहे. त्याच्यामध्ये तीन लाख लोक जे अपात्र आहेत त्यांना तुम्ही इथे पाठवणार आहे. मुलुंडचे बघा, दोन लाख लोक राहतात इथे. इथे सडक असेल, फुटपाथ असेल, शाले असेल, आमचे रुग्णालय असेल, काय होणार? सगळं मुलुंडचे कोंडी होणार आहे. म्हणून आज महाविकास आघाडीतर्फे आम्ही लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे आणि बंद पण आम्ही जे शॉपकीपर आपले लोक आहे त्यांनी बंद पण पुकारलेला आहे.